हॅलो, मी आज काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. मी बीट घेतलेले, बीट थोडं बॉईल करायला ठेवायचं, उकळायला थोडं, म्हणजे थोडं शिजून घ्यायचं. मी त्यात पाणी घेतले थोडं. 5-10 मिनटंच उकळून घ्यायचं फक्त. तोपर्यंत मी आवळा आहे ना त्याची बारीक काप करते. पाहू शकता तुम्ही, उकळले चांगले. मग हे ना थोडं थंड झालं असं हे काप घ्यायचे. ते मिक्सरमध्ये घालायचे, कारण की काय काय होतं की काय काय ना कच्चे डायरेक्ट ज्यूस पिला ना त्याने पोटाला त्रास होतो. त्यामुळे थोडं हे कंदमुळं असतात ना, त्यामुळे ते थोडं शिजवून घ्यायचे. थोडं थंड झाल्यानंतर मग ते मिक्सरमध्ये बारीक करायचे. आवळा थंड होतपर्यंत मी साईड बाय साईड भाकरी करायला घेतली, कारण की मला कामाला जायचं होतं ना, मला जरा उशीर होईल म्हणून मग मी भाकरी करायला घेतली, कारण मला भाकरी खूप आवडते चपातीपेक्षा. त्यामुळे मी डब्यावर आज भाकरीच नेणार होते कामाला जाताना. मग मी भाकरीत केली तोपर्यंत, मग बीटाचं तोपर्यंत थंड व्हायला ठेवलं. आणि बीट कसं आहे, आयर्न कधी पण ॲब्सॉर्ब व्हायला आहे ना विटॅमिन सीची गरज असते, त्यामुळे ना कधी पण बीटाचं ज्यूस करताना वगैरे त्याच्यात आवळा टाकायचा आणि ते जरा उकळून आहे ना हे थंड करून हे मिक्सरमध्ये बारीक केलं ना, गाळणीने गाळून घ्यायचं. मग जेवणाच्या बरोबर ज्यूस वगैरे घेतलं तरी चालतो. आणि भाकरी बघा, आता मी भाकरी केली. भाकरी झाल्यानंतर मग थंड झाल्यावर मिक्सरमध्ये तोपर्यंत थंड होते आणि मग ते बारीक करायचं मिक्सरमध्ये. तुमच्याकडे ज्यूसचं भांडं असेल तर त्याच्यात बारीक केलं तरी चालतं, पण मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्येच करते, कारण की ते पटकन होतं बारीक त्याच्यामध्ये. हे बघा, थंड झाले आता ते.
ते थंड झाले आता ते मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे.
आता आपण पाणी घालायचं त्याच्यात आणि ते मिक्सरला बारीक करायचं.
थोडं पाणी घालायचं.
मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि अजून वाटलं ॲड करायचं. हे गाळणीने मी गाळून घेते. वरती चमच्यानी आहे ना, चमचा घ्यायचा आणि चमच्यानी ते प्रेस करायचं, म्हणजे ते ज्यूस निघतो. एका एवढ्याचा एका बीटाचा आहे ना 2 ग्लास तरी ज्यूस निघतो.
पाहू शकता तुम्ही आता बघा, 2 ग्लास निघाले. त्याच्यात पाणी पण आहे आणि आवळा पुन्हा बीट. मी दररोजच्या जेवणासाठी काय केले बघा, आज मटकीची भाजी केली. मटकीची भाजी मुलांना खूप आवडते. दररोजला वाटाणा आणि फ्लावर खाऊन कंटाळा आला मुलांना, त्यामुळे आज मटकीची भाजी केली. आणि वाटाणा फ्लावर आहे ना मिस्टरांना आवडतो, त्यामुळे त्यांच्यासाठी ती भाजी केली होती. मला दोन्ही भाज्या आवडतात, त्यामुळं मी तर दोन्ही भाज्या खाते. आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याचा लाडू पण आज मुलाला डब्यासाठी शेंगदाण्याचा लाडू केला होता स्वीट म्हणून. आणि मटकीची भाजी, फ्लावर आणि चपाती आणि हे ज्यूस मी एवढं जेवणासाठी माझ्या जेवणासाठी केलं होतं आज. Thank you.